मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बोर्ड रिसर्च इन्स इन्स्टिट्यूट या ठिकाणी काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची गव्हर्नमेंट अपडेट आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध राहते. सो मग तुम्ही या ठिकाणी पाहता की हे सेंट्रल बोर्ड रिसर्च इन्स्टिट्यूट यांचे रिक्रुटमेंट पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या साईडवर आल्यावर सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहता की आपण थोडक्यात जागेचा तपशील या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पदक्रमांक एक आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, याच्या एकशे सत्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर दोन नंबरचं पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, याच्या बत्तीस जागा. अशा मित्रांनो, या ठिकाणी दोनशे नऊ जागेसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. आता या ठिकाणी आपण क्वालिफिकेशन, त्याचप्रमाणे वयाची मर्यादा, फीज वगैरे या ठिकाणी थोडक्यात पाहूया. या ठिकाणी पदक्रमांक एकसाठी दिलेला आहे बारावी उत्तीर्ण पास असणे आवश्यक आहे, बारावी एनी फॅकल्टी. आणि सोबतच तुम्हाला संगणक इंग्रजी थर्टी फाईव्ह व हिंदी टायपिंग थर्टी, म्हणजे तुम तुमच्याकडे बारावी प्लस इंग्रजी टायपिंग किंवा हिंदी टायपिंग असणे आवश्यक आहे. त्यानंतर पदक्रमांक दोनसाठी आहे बारावी उत्तीर्ण प्लस तुमच्याकडे अस्सी हे स्टेनोग्राफरचे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे किंवा पन्नास टक्के, पासष्ट टक्के या यापैकी कुठलाही एक सर्टिफिकेट तुमच्या तुमच्याकडे स्टेनोग्राफरचं असलं पाहिजे. बारावी प्लस स्टेनो. त्यानंतर पदक्रमांक एकसाठी आहे बारावी प्लस इंग्रजी टायपिंग, त्यानंतर हिंदी टायपिंग, या दोनपैकी एक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी दिले आहे की वयाची अट. वयाची अट तुम्हाला एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्ष, त्यानंतर अठरा ते सत्तावीस वर्ष. आणि जर का तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष. अशा प्रकारे या ठिकाणी पदक्रमांक एकसाठी अठरा ते अठ्ठावीस प्लस पाच आणि प्लस तीन ओ बी सीला. त्यानंतर प पदक्रमांक दोनसाठी अठरा ते सत्तावीस प्लस पाच S C S C S टीला आणि प्लस तीन ओ बी सीला. अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा कॅटेगरी आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत या ठिकाणी तुम्हाला नोकरी करणार करायची आहे. त्यानंतर फी स्ट्रक्चर आहे general, O B C, E W एसला पाचशे रुपये. त्यानंतर S C S T, P W D, एक्समॅनला fee नाही. जर का तुम्ही कास्टमध्ये असाल एस सी एस टी सोबतच एक्समॅन किंवा हँडिकॅप यांना कुठल्याही प्रकारे फी नाही, निःशुल्क या ठिकाणी फी आहे. त्यानंतर तुम्ही ज ओ बी सी आणि जनरलला आणि ई डब्ल्यू एसला पाचशे रुपये या ठिकाणी फीस ठेवलेली आहे.
आणि जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर अवश्य या पदात तुम्हाला अप्लाय करायचं आहे. सरकारी नोकरी आहे, परमनंट नोकरी आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एकवीस तारीख ही लास्ट तारीख असून एकवीस एप्रिल लवकर लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सो मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.